नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. मंडळी, गावी आहे माझ्या आणि आता भात पेरणीला सुरुवात झाली. तर आता मे एंड आहे, आज तारीख आहे 29. पाऊस तर एवढा भरपूर पडून गेला, असा माहोल होता, म्हणजे भात लावणीचा माहोल होता ना तसा होता. पण आज पावसाने मस्तपैकी उघाडी पाडला नाही आणि त्यामुळे काकाने ठरवलं आज भात पेरूया, कारण पाऊस होता तेव्हा पेरायला मिळालं नाही आणि वेळ पण म्हणजे खूप लवकर पाऊस आला. म्हणजे खरं तर आत्ता मे एंडिंग किंवा जूनचा पहिल्या आठवड्याला पेरायला सुरुवात होतात, ज्यावेळेस नक्षत्र निघतात तेव्हा. आणि भरपूर पाऊस लवकर आला, त्यामुळे उपल्या पण फुटलेल्या शेताला आणि पाऊस पण खूप होता. पण आज पेरणीला सुरुवात, आज मस्त वार आहे गुरुवार आणि चांगल्या वारी पेरायचं आहे. इकडे आम्ही शेत आहे आमचा, हा अन्नपूर्णा म्हणून शेत आहे. आर्य आणि काका आलेत, काका खास मुंबईवरून आलेत. आणि इकडं खाली आपलं शेत आहे. आम्ही ह्या पूर्ण भागाला अन्नपूर्णा बोलतो, म्हणजे अन्नपूर्णा, आमची म्हातारी माणसं अन्नपूर्णा बोलायचे, पण हा अन्नपूर्णा म्हणून शेत. सो हा शेत पूर्ण संपूर्ण आमच्या भावकीचे आहेत, वाटून दिलेली. इकडं आम्ही इकडं बाजूचे चुलते असेच वाटून दिले. आता इकडे ही आमची दाढ आहे ना, जवळजवळ ह्याच्यामध्ये एक 7-8 पाहिलं तरी भात आहे, त्याच्यामध्ये पेरायला लागणार आहे. पेरणी झाली की एक 15-20 दिवसात मस्तपैकी आव्हान बाहेर येईल. सो असा जरा पावसाने उगाडी केली पाहिजे, त्याच्यानंतर नंतरला पाऊस आला तरी चालेल. अशी उगाडी केला तर भात तरी वाहणार नाही. सो तर ही दाढ आहे, ही दाढ आता पेरायची आहे मस्त. हा पूर्णपैकी मोठी दाढ आहे आणि अजून एक दाढ तिकडे आहे आमची, खलाटीत आहे. पण विषय असा आहे की ती पाणथळ आहे, अजून पाणी आहे त्या दाढीत. ही कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवली असेल. सो बघूया, इकडे जास्त आव्हान लावायचं आहे, कारण भात लावणीला इकडचाच आव्हान तिकडं न्यायला होईल असं आहे. बघू आता काका काय ठरवतंय. काका आता तिकडनं ट्रॅक्टर आणतो. आमचा आता ट्रॅक्टर आहे. पहिली नांगरं होती, म्हणजे बैलं होती, पहिली बैलं होती, 4-5 नांगरं एकाच शेतात लावायचे. सो त्यावेळेस यूट्यूबर नव्हतो, नाही तर दाखवलं असं लाईनीत, म्हणजे एक बैल, 2 रेडं, अजून एक बैल, डालेकरी होते त्यांचे नांगरं, खूप मजा यायची आणि नांगर चालवायला पण मजा येते. सो आता ट्रॅक्टर आले, असो पण ट्रॅक्टरने लवकर पण कामं होतात. आणि हा पूर्ण आमचा अन्नपूर्णा शेत आहे. इकडं पण बघा, इकडं दाढ आहे ना ही, ती पण पूर्ण पाण्याने भरली आहे. हा बघा, सो इथं आता पेरला ना तर आणि पाऊस लगेच आला ना तर पाणी पूर्ण भरतो आणि पूर्ण पेरला तर दाणं सगळं वाहून जातील भात, तर रुजवा रुजणारच नाही. पाणी कधी जाईल त्याचा आहे. तरी बघा उपली फुटली इकडे ह्या दाढीला, हा पूर्ण हा इकडं सगळा पाणी जातोय, इकडं उपली फुटले. हा तर पुरा भरलाय पूर्णपैकी. हा आहे ना इथं चिखलवणी करायला मजा येते, मस्त चिखल चिखल वाटतो. हा आता हा पाणी पण गरम आहे, ऊन पण मस्त आहे ना, तर पाणी कडक झालं आहे. हा पायाखालचा पाय भासतायत, मस्त वाटतंय. पण असा हा पाणी आता फोड केली ना तर अजून चिखल होईल, तर पाणी जायची वाट बघतोय. त्या साईडला आहे पर्या, या बांधाच्या पलीकडे पर्या आहे. कुठे गेली हो? काय करता? <laughs> फिरतायत. हा परा आहे. रात्री खेकडे वगैरे पकडा आला ना तर इकडनं असा बाहेर येतो, मजा येते, खूप भारी आहे. पर्याच्या बाजूलाच शेत आहेत. कधी कधी पाणी ना उलटतो ह्या इकडं, बांध पण कोसालतो, मग परत बांध घालायला लागतो. असं आहे. ट्रॅक्टरचा आवाज येतोय, ट्रॅक्टर घेऊन आला असेल काका. सो आता पेरणीला सुरुवात करायची आहे आणि भात पेरायच्या अगोदर एक देवाला नारळ द्यायचा आहे. नारळ वगैरे घेऊन येतील काकी. असं मे महिन्यात असा पाणी आहे हो, मे एंड आहे आता, 29 तारीख आणि असा पाणी आहे. तिकडनं आता ट्रॅक्टर येतोय, काका आणि काकी येत आहेत सोबत. ट्रॅक्टर आणलं आहे.
ट्रॅक्टरने 10 ते 15 मिनिटात झाला नांगरून. नाही नांगर असता ना बैलाचा तर अर्धा पाऊण तास लागला असता. आणि ट्रॅक्टरने काही कामं सोपी पण होतात. असो हा बघा इकडं पेरून झालाय. 5-6 दिवस मस्त, 5-6 दिवसात मस्त रुजवा येईल. हा बघा भात दोनदा पेरलेला आहे आणि मस्त रुजवा आला ना 15-20 दिवसात मस्त आव्हान येतो. हा पण चोंडा झालेला आहे साफ करून. आता पेरणी झाली ना सगळीकडची, मग फोड आणि बेरीला लागतो. ट्रॅक्टर असतो ना, जर नांगर असता ना तर फोड आणि बेर दोन्ही करायला लागते आणि ट्रॅक्टरला एकाच वेळा होऊन जाते फोड. पाऊस पडायला सुरुवात झाली की. असो इथलं झालेलं आहे पेरून आता खलाटीत. आणि त्याच्यानंतरला अजून एक दोन शेत आहेत तिकडे सुद्धा पेरायचं आहे. आज सगळीकडे पेरणी चालू होईल आजपासून. आज गुरुवार आणि काही जण सोमवारी पेरणी, कारण काही जण आहेत ना वार बघून पेरणीला सुरुवात करतात. काकांना विचारूया, काका जास्त मुंबईत असतात. भात पेरणीला फर्स्ट टाइम ना?
पहिल्यांदाच आलो. नाही, मी कधीच आलो नव्हतो.
लावणीला
लावणीला पण नाही.
यावर्षी यायचं ना?
हां, यावर्षी यायचं, यावर्षी येणार.
भात पेरणीपेक्षा ना भात लावणीला मजा असते. चिखलात वगैरे लोलायला लय मजा असते आणि वरनं पाऊस चालू असतो ना, भरपूर मजा येते. पूर्वी बैल वगैरे असायची ना, तर आम्ही भात लावून झालो ना की बैल धुवायला जायचो पाऱ्यावर. काकानी जोकाड नागरावर जोकाड सोडला ना बैलांशी, मग आम्हाला बैल घेऊन पाऱ्यावर किंवा नदीवर मग आम्हाला धुवायला न्यायला सांगायचे. मग त्या धुवायच्या नादात आम्हाला पोहायला चान्स भेटायचा. काय आहेत बिलज्या?
हिलजे.
किती रुपये? 50 रुपये वाटा.
हो, जा घे जा.
कुठनं आले?
हार नाही.
हार नाही.
बर ह्यात बर.
भाताची
बरं, हात दिले.
एवढी 100 दिली.
काय 100नी?
किती दिली?
100ने दिली, पण आपल्याला 50 दिली.
50 दिली.
ताज्या आहेत.
ऋषी भाडा सुट्टीला 50 रुपये रिक्षाला दिले.
चावना नाही आहेत काय?
नाही.
तर बिलच्या पिसाल ती.
50 रुपये रिक्षाला दिले, 50 रुपये भाडा दिले.
सुक्या घालता.
तर मंडळी संध्याकाळ झाली, पाऊस आलाय वरती, ढगाळ वातावरण झालंय. भात तर पेरून झालेला आहे. आता <clears throat> पाऊस आला तरी काय वाटणार नाही. अजून 2 चोंडे पेरायचे, तिकडं पाणी कधी कमी होईल त्याची वाट बघताव. पाणी कमी झाला की लगेच पेरा चालू करायचा. असो, आजची व्हिडिओ कशी वाटली? पेरणीला मी खरं तर म्हणा गेलं तर प्रामाणिकपणे सांगायला गेलं तर शेती करायला जास्त गावाला नसतो. हे काय करतो तर आमचा काका आप्पा करतो आणि असतात आमची काही मोजकीच शेती आहे म्हणून ती होते. पहिला डालेकरी आणि डाला भरपूर होता आमचा, बराच शेती होती. सो 8-9 दिवस तरी लागायचे ह्या सगळ्या गोष्टीला. पण आता शेती कमी आहे, होतोय. पण जेव्हा हौस असते तेव्हा गावी येतो, काकाला वगैरे मदत करायला वगैरे मजा येते. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.